ब्रेकनंतर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ST कर्मचाऱ्यांच्या संपावर तोडगा काढण्यामध्ये सरकारला अद्यापही यश आलेलं नाही. काल ST कर्मचाऱ्यांच्या कृती समितीसोबत परिवहन मंत्र्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये संपाबाबत कोणताही तोडगा निघालेला नाही. या संपाला भाजपचे नेते फूस लावत असल्याचा आरोप परिवहन मंत्री अनिल परब यांनी केलेला आहे. या आंदोलनात पडळकर, खोत कर्मचाऱ्यांची माथी भडकवत असल्याचा आरोप परब यांनी केला आहे. जर कर्मचाऱ्यांचे पगार झाले नाहीत तर हे नेते जबाबदारी घेणार आहेत का, असा सवालही त्यांनी केला आहे.
गोपीचंद पडळकर यांनी स्वतः जाऊन लॉक लावली आहेत ना आगरांना. सदाभाऊ खोत गेले तिथे, मुनगंटीवार साहेब फिरत होते. भाजपचे सगळे कार्यकर्ते ह्या बंद करण्यामध्ये होते अग्रेसर, परंतु ते 15% होते. त्यावेळेला ज्या वेळेला प्रवीण दरेकरांशी माझी चर्चा झाली त्यावेळेला आम्हाला असं वाटलं होतं की भाजपने सांगितल्याच्या नंतर हे आंदोलन मागे जाईल, पण त्यावेळेला ते तसं झालं नाही. त्यांनी मला शब्द देऊन देखील कामगारांनी ऐकलं नाही असं वाटतंय मला.
ST कर्मचाऱ्यांचा हा संप आता चिघळल्याचा आपण पाहतो आहोत. राज्य सरकारमध्ये ST महामंडळाचं विलिनीकरण व्हावं या मुद्द्यावर सातत्यानं ST कर्मचारी आणि कामगार मागणी लावून धरतायत. जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत इथून न हलण्याचा निर्धार ST कर्मचाऱ्यांनी केलेला आहे.